नमस्कार. लग्नाची बेडी या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये खूपच जबरदस्त असा ट्विस्ट आपल्या सर्वांच्या समोर येणार आहे. खरं तर राघव आता तिथे लग्न मंडपात येणार आहे आणि सर्वांच्या समोर तो सांगणार आहे की माझं अजूनही सिंधूवरतीच प्रेम आहे. आजपर्यंत माझं जरी मधूसोबत लग्न झालं असेल तरी तेही अर्धवट झालेलं आहे, पण मी मधूचा कधीच बायको म्हणून स्वीकार केलेला नाही. मी ते लग्न विनूसाठी केलेलं होतं आणि त्या लग्नानंतर मी मधूला सांगितलं होतं की माझ्या आयुष्यातलं जे सिंधूचं स्थान आहे मी ते तुला कधीच देणार नाही आणि मी ते तिला दिलेलं नाही. त्यानंतर मधूला खूप राग येतो, कारण मधूला जाणवतं की आपला राघव आपल्यापासून दूर गेलेला आहे आणि मधू आत्महत्येचा प्रयत्न करते. पुन्हा एकदा मधू आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत आहे. तिने जीव देण्याचा, स्वतःला फाशी लावून घ्यायचा प्रयत्न करत असते, पण राघव सिंधू ऐनवेळी तिथं जातात आणि तिचा जीव वाचवतात. आता मधू रत्नपारखेंच्या घरातून कशी बाहेर पडेल हे आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. राघव सिंधूने आता मधूचा जीव तर वाचवलेला आहे, पण डॉक्टर नक्की काय सांगत आहेत, ती ट्रॉमामध्ये आहे की काय हे पाहायला मिळेल.